मित्रहो नमस्कार, मी रिनेश रंजन आणि आज तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. आणि विशेष म्हणजे आज बाबासाहेबांच्या आठवणीत आज संपूर्ण दिवस गेला. मित्रहो, महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून आज या टॉपिकला सुरुवात करूया. आणि महापरिनिर्वाण विशेष हा जो भाग आहे आजचा, याच्यासाठी तुम्ही अवश्य याला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भीम भजनात बंद केला बाईग हे संभाजी भगतांचे त्यांचं लेखन आहे आणि त्यांचं हे गीत आहे. 1891 पासून ते 1956 या कालावधीत म्हणजे फक्त 65 वर्ष मित्र, फक्त एवढ्यासाठी 65 वर्ष की एवढ्या वयापर्यंत जवळपास आम्ही सामान्य माणसं एवढ्या वयापर्यंत माणसं एखाद्या 1500 फुटाच्या प्लॉटवर घर बांधण्यापलीकडे स्वतःचं एखादं घर किंवा एखादी छोटीशी गाडी, एखादं मुलाबाळांचे लग्न करण्याच्या पलीकडे आपण काही करू शकणार नाही. स्वतःसाठी एक घर बांधण्यापर्यंतची धावपळ फक्त, बस, दुसरं काही नाही. परंतु मी आणि माझं घर या सर्वांना तिलांजली देऊन, मी आणि माझं घर या सर्वांना तिलांजली देऊन मी जे भोगतो ते इतरांनी, इतर माझ्या समाज बांधवांनी भोगू नये, त्यासाठी मी हयात असेपर्यंत त्यांच्यासाठी काय करू शकतो, तर ते माझ्या इतर बांधवांनी भविष्यात ह्या यातना, हे कष्ट, ही पीडा, ही जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था याला बळी पडून काही भोगू नये, यासाठी स्वतः भीषण यातना सहन करून 11 पेक्षा जास्त भाषा ज्यांना अवगत होत्या, 32 पेक्षा जास्त पदव्या आणि 65 पेक्षा जास्त विषयात पारंगत असलेले आमचे बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि इतकं सगळं होऊन देखील आपल्या बुद्धीच्या जोरावर करावा लागला, त्याला बंडच म्हणावं लागेल. त्या काळी किती भीषण आणि किती कष्टाची ती गोष्ट असेल की एखादी गोष्ट कुणाला समजावून सांगणं, वर्ण आणि जाती व्यवस्थेची जीवघेणी परिस्थिती आणि जीवघेणी ती कंडिशन त्या काळी होती आणि ती विचारसरणी बदलून समता नांदावी यासाठी, समता नांदावी यासाठी अथक परिश्रम बाबासाहेबांनी केले आणि ते सर्वांना माहिती आहे. अथक परिश्रम घेतले आणि 2 वर्ष 11 महिने 18 दिवसांच्या अहोरात्र कष्टातून, 2 वर्ष 11 महिने 18 दिवसांच्या अहोरात्र कष्टातून आम्हाला त्यांनी संविधान दिलं. आणि संविधान दिल्यावर काय झालं, आम्ही सुखी नांदू लागलो आणि समता आमच्या देशातलं संविधान हे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झालं. आणि हे संविधान दिल्यावर देखील एक खंत आणि भीती बाबासाहेबांच्या मनात होतीच, आणि ती खंत अशी होती, त्यांनी लिहून गेले ते आणि बोलूनही गेले ते की जर हे संविधान चालवण्यासाठी सत्ताधारी जर का विचारशील नसतील किंवा डाव्या उजव्या बाजूचा जो काही विषय असेल तर धोका संभावित आहेच. कायद्यात अर्थात बदल करता येऊ शकतो हे त्यांनी ते लिहून गेले, पण पूर्ण कायदाच बदलून टाकेल किंवा संविधानाला हातच लावणार नाही किंवा संविधानाला मानणारच नाही असा कधी काळ येऊ शकतो. आणि प्रथम स्थानी ज्या समाजाच्या निमित्ताने हे सर्वांच्या हितासाठी त्यांनी केलं बाबासाहेबांनी, त्याची चौकीदारी कोण करेल, त्याची रक्षा कोण करेल संविधानाची? त्याची चौकीदारी देखील प्रथम स्थानी असलेल्या माझ्या बौद्ध बांधवांनीच प्रथमतः केली पाहिजे, किंवा अर्थात बहुजनांनी, सर्वांनीच, सर्वांसाठी संविधान आहे. माझ्या बांधवांनी दिवसरात्र या संविधानाची रक्षा केली पाहिजे यासाठी बाबासाहेब म्हणायचे किंवा तसं लिहूनही ते गेले की मी हयात नसेल तेव्हा माझ्या फोटोच्या पूजनात व्यस्त होऊ नका. मेणबत्त्या फक्त लावून काही होणार नाही, डीजेवरती नाचून काही होणार नाही, यामध्ये व्यस्त न राहता माझ्या विचारांना शाबूत ठेवावं लागेल, तेव्हाच हे सर्व चिरकाल राहील. परंतु काय झालं अलीकडे, काय होत आहे? संभाजी भगत सारख्या शाहिरांनी लिहून स्वतः मंचावरून गीताच्या माध्यमातून, आपल्या कवितेच्या माध्यमातून, आपल्या संगीताच्या माध्यमातून आज जागरण करावं, आज जागृती करावी इतक्या काळानंतर, आणि गाण्याच्या रूपाने सांगावं, भीम भजनात बंद केला बाई, भीम पुतळ्यात बंद केला बाई. तीच खंत जी बाबासाहेब बोलून गेले होते. कवी गायक वामनदादा कर्डकांनी त्या काळी आपल्या गीतांनी किंवा आपल्या गाण्यातून, आपल्या कार्यक्रमांमधून प्रबोधन केलं. बाबासाहेब असताना देखील, हयात असताना बाबासाहेबांच्या चळवळीला बळ त्यांच्या वामनदादांच्या गीतांमुळे भरपूर मिळालं आणि चळवळ पक्की झाली. हे ठीक होतं, कारण तेव्हा जागृत करण्याची गरज होती. आताही ती गरज आहे. बाबासाहेबांची सही असलेली भाकर आम्ही खातो आणि ती भाकरी खात असताना आम्हाला जर का बाबासाहेबांची आठवण आम्ही विसरू, मग संभाजी भगत सारख्या शाहिरांना स्टेजवरून सांगावं लागेलच आणि आमचे कान उघडावे लागतीलच. ही शोकांतिका आहे खरं तर. मी सर्वांना अर्थात म्हणत नाही, सर्व बौद्ध बांधवांनी आपली दिशा चुकवली किंवा आपले विचार चुकवले हे म्हणायचं नाही, पण ही शोकांतिका. त्याचे कारण असे की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाला आज भरपूर वर्ष झालीत, 64-65 जे काही वर्ष झाली असतील. बाबासाहेबांनी आम्हाला भरभरून दिलं, भरभरून दिलं, भरभरून दिल्यावर देखील आम्ही एका समाज प्रतिनिधीवर विश्वास टाकला आणि त्यांच्या रूपाने स्वतःच्या लोभासाठी, म्हणजे जे प्रतिनिधी समाज प्रतिनिधी आहेत, वेगवेगळ्या पक्षात आता डिवाइड झाले ते, त्यांच्या स्वतःच्या लोभासाठी समाजकंटकांच्या मंचावर बसून 500 वर्ष मागे जाणार आहात का?
किंवा त्या दिशेनं वाटचाल करणार आहात का? हा प्रश्न खूप गहन आहे मित्र. हा प्रश्न आम्हा बौद्धांनाच नाही तर संपूर्ण बहुजनांना या प्रश्नाची उकल करणं, या प्रश्नाचं उत्तर शोधणं खूप गरजेचं झालं आहे. मला एक गोष्ट नेहमी वाटते की आजपर्यंत संविधान धोक्यात आहे हे का ऐकू आलं नाही? आताच ते का ऐकू येतं? काही तर कारण असेल. ते कारण का ऐकू येतं किंवा का ऐकू आलं नाही, ते आताच आमच्या कानावर काय येत आहे? कशासाठी? कोण करत आहे? ही साधी शहानिशा करण्या इतकं शिक्षण तर बाबासाहेबांनी आम्हाला दिलं आहे ना, तशी सुविधा आमच्यासाठी ते करून गेले. ही साधी शहानिशा करण्या एवढं शिक्षण आम्हाला केवळ बाबासाहेबांच्या अथक परिश्रमामुळे मिळालं. हे कसं विसरता येईल सांगा? अर्थात मी आधी म्हटलं की अर्थात सर्वच बौद्ध बांधव या विचारावर आले किंवा अशा प्रकारे वागताहेत हे म्हणायचं नाही, परंतु ज्या समाज प्रतिनिधींनी वेगवेगळ्या पक्षात गेलेत आता RPIचे, ज्या समाज प्रतिनिधींनी आपली जागा सोडली, आपली नीतिमत्ता अक्षरशः विकली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांना धडा शेवटी कोण विचारणार, धडा शेवटी कोण शिकवणार, त्यांना कोण प्रश्न करणार, हा विचार करण्याची गरज आहे मित्र. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की घर फुटलं ना, घर फुटलं की घर बरबादच होतं, हे अंतिम सत्य आहे. यावर आज निदान महापरिनिर्वाणाचे निमित्ताने म्हणा किंवा आज 6 डिसेंबर आहे, हे आपण आज हे चिंतन मनन करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून मला काही या विषयावर टॉपिकवर बोलावं असं वाटलं, कारण ही वस्तुस्थिती आहे. ज्यांच्या शर्टावर निळ्या रंगाचा जॅकेट आहे पण हृदयातही तो रंग आहे का जो रंग आम्हाला बाबासाहेबांनी दिला, हे तपासावं लागेल ना. मात्र हृदयात निळा रंग अजिबात दिसत नाही, हे ओळखण्यासाठी तर्कशुद्ध असणं अतिशय गरजेचं आहे. आम्हाला तर्कशील राहणं अतिशय गरजेचं आहे. आणि तो तर्क आम्हाला बाबासाहेबांनी शिकवून अनेक वर्ष झालीत हो, अनेक वर्ष झालीत. पण आम्ही इतक्या पुढे आल्यावर, इतका काळ लोटून गेल्यावर मागे पुन्हा पुन्हा मागे जातो आहोत का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारण्याची गरज झाली आहे.
हां, 4-2 नेते जरी स्वार्थाने जातील, गेले असतील स्वतःच्या स्वार्थाने, पण ते इतरांना अनावधानाने जाण्यासाठी भाग पाडणार का, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि भाग पाडतील ही शक्यता नाकारता येत नाही आजची कंडिशन, आजची परिस्थिती पाहून. उद्या धोका होऊ नये केवळ एवढ्यासाठीचा एक मी बहुजन म्हणून मला कळवळा, तेवढ्यासाठी हा या टॉपिकचा प्रपंच आहे मित्र. आणि याच भीतीने यातनेतून संभाजी भगत जे आपल्या गीताच्या माध्यमातून, आपल्या संगीताच्या माध्यमातून, आपल्या जलसा त्यांचा जो आहे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून लिहितात. ऐका तुम्ही, सर्च करा यूट्यूबवरती, भीम पुतळ्यात बंद केला बाई ग, भीम भजनात बंद केला बाई ग, भीम पुतळ्यात बंद केला बाई ग. ह्या ट्यूनवर त्यांनी अतिशय सुंदर जे शायरी त्यांची, ते शाहीर आहेत, तर चिंतेची बाब आहे मित्र. तर आज 6 डिसेंबर, ज्ञानसूर्य भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी नतमस्तक होतो, विनम्र अभिवादन त्यांना करतो. आणि मित्र हो, जेही नेते, जेही आमच्या बौद्ध बांधवांचे पुढारी असतील त्यांना हा प्रश्न करणं काळासाठी गरजेचं आहे मित्र. आणि संविधान बदलणार नाही बदलणार हा पुढचा प्रश्न आहे, पण जर का आपल्याला भीती वाटत आहे त्या गोष्टीची तर त्याची शहानिशा नको का करायला? म्हणून तेवढ्यासाठी हा माझा टॉपिक होता मित्र हो. तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार. आणि यापुढेही अशा टॉपिकवर आपण अवश्य बोलू. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि या टॉपिकला जास्तीत जास्त बौद्ध बांधवांपर्यंत, जास्तीत जास्त बहुजनांपर्यंत हा टॉपिक व्हिडिओच्या माध्यमातून जो मी तुमच्या पुढे ठेवला आहे याला अवश्य शेअर करा मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयासोबत नवीन टॉपिकसाठी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. Thank you so much. Bye bye.